जालन्यात काॅग्रेंसचे कल्याण काळे आघाडीवर, कार्यकर्त्यांनी केला फटाके फोडून जल्लोष साजरा. जालना लोकसभा मतदार निवडणुकीच्या मतमोजणीला आज सकाळी प्रारंभ झाल्यानंतर पहिल्या आणि दुसऱ्या फेरीपर्यंत भाजपाचे रावसाहेब दानवे काही प्रमाणात आघाडीवर होते. मात्र तिसऱ्या फेरीपासून काँग्रेसचे कल्याण काळे यांनी घेतलेली आघाडी ही रावसाहेब दानवे हे पंधराव्या फेरीपर्यंत काटू शकले नाही. पंधराव्या फेरी अखेर कल्याण काळे यांनी आघाडी घेतली. पंधराव्या फेरी अखेर मिळालेल्या मतांची संख्या पाहता भाजपच्या पदाधिकाऱ्यांचे चेहरे पडलेले दिसले. तर शरद पवार पक्षाचे तथा माजी आमदार चंद्रकांत दानवेसह काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी फटाके फोडून जल्लोष साजरा केलाय. दरम्यान ही निवडणूक अतिशय अटीतटीची झाली असून भाजपाचे रावसाहेब दानवे यांना अपक्ष उमेदवार मंगेश साबळे यांचा फटका बसला असल्याची शक्यता नाकारता येत नाही.
सर, अ, मला काय सांगाल की आज तुम्ही
दादा, तीस पस्तीस वर्षानंतर बाहेर पंजाचा झेंडा आम्हाला फडकताना बघायला मिळतो.
मी तुम्हाला पहिल्या दिवसापासून सांगत होतो, जेव्हा आपण उमेदवारी अर्ज भरला तेव्हापासून, यावेळेला इंडिया विकास आघाडी तथा इंडिया गठबंधन या बाजूने कौल जनता जनार्दन देणार आहे. परंतु आत्ताशी पंधरा फेऱ्या झालेल्या आहे. आम्ही त्रेचाळीस हजार मतांनी पुढे आहोत. अजून किमान दहा फेऱ्या बाकी आहे. त्याच्यामुळे मी फार याच्यावर काही मत व्यक्त करण्यापेक्षा इतकंच म्हणेल की जो सकाळपासून आम्ही जो ट्रेंड पाहतो, ज्या पद्धतीने मतदारांनी कौल दिलाय तो जालन्यामध्ये तरी अतिशय संतगतीने महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून किंबहुना मला अतिशय चांगली लीड देण्याचं काम आतापर्यंत केलं आहे. अवघ्या पंधरा फेऱ्यामध्ये जवळजवळ पन्नास हजार आम्ही जाऊन पोहोचलोय आणि अजून एक दहा बारा फेऱ्या, साधारण चोवीस फेऱ्या किंवा सव्वीस फेऱ्या होतील. काही मतदारसंघात चोवीस आहे, काही मतदारसंघात सव्वीस आहे. आणि इथून पुढं आम्ही कोणत्याही फेरीमध्ये कमी पडणार नाही याची खात्री आम्हाला वाटायला लागलेली आहे, कारण मतदारांनी त्या पद्धतीने कौल दिलेला आहे.
सात फेऱ्या लीड होती तुमची सलग,
एकीकडे हायटेक, एवढी हायटेक
जी
सात फेऱ्या लीड तुमची सतत होती, पुढचं पण तसंच राहील असं वाटतंय अनुमान? पुढचं काय, कुठल्या पेट्या उघडतील?
हो हो मागच्या वेळेला ज्या सात फेऱ्या लीड होत्या त्या अतिशय कमी फरकाने होत्या, तीन हजार, दोन हजार, एक हजार. आता पाच पाच दहा दहा हजार मताच्या फरकाने लीड घ्यायला लागले. साधारण अठरा हजारानंतर ज्या फेऱ्या सुरू झाल्या त्या डायरेक्ट पाच हजार, सात हजार, आठ हजार, नऊ हजार अशा मताने फरक होऊ लागला. त्यामुळे यानंतरच्या फेऱ्या सगळ्या चांगल्या लीड देणाऱ्याच आहेत.
दोन हजार नऊच्या नंतर तुम्हाला पुन्हा संधी मिळते.
काय वाटतंय आता म्हणजे?
दोन हजार नऊला या मतदारसंघाने खूप चांगला प्रतिसाद त्याही वेळेला मला दिला होता, परंतु माझ्या फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये मी जवळपास तेरा हजार मतांनी मागं पडलो होतो आणि मी इकडून सगळीकडून पाच हजार मतं घेऊन पुढे गेलो होतो, परंतु तिथं गेल्यावर ते पाच हजार कमी केल्यानंतर मी आठ हजार मतांनी पराभूत झालो. तीही आठवण या वेळेला फुलंब्रीकरांनीही ठेवली आणि संपूर्ण जालना लोकसभा मतदारसंघातल्या मंडळींनी ठेवली. मी सध्या त्याच्यावर फार प्रतिक्रिया देण्यापेक्षा इतकंच म्हणेल, आतापर्यंत झालेल्या मतदारांनी आणि इथून पुढे होणाऱ्या अतिशय चांगला प्रतिसाद आम्हा सगळ्यांना दिला. कार्यकर्ते, नेते, महाविकास आघाडीतल्या सगळ्या घटक पक्षाचे नेते यांनी अतिशय जोमाने काम केलं आणि त्याचा खऱ्या अर्थाने हा परिणाम मला दिसतोय. आणखीन आपण एक दहा फेऱ्या झाल्या की मी आपल्याला पुन्हा भेटेल. धन्यवाद.
ओके, धन्यवाद.